साम टीव्हीच्या दणक्यानंतर कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण करणारे आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदार निवासातल्या कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण प्रकरणी अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्यानं मारहाण प्रकरण गायकवाडांना आता भोवणार आहे. साम टीव्हीनं याबाबत सतत बातमी लावून धरली होती, त्यानंतर आता पोलिसांना जाग आली आहे.
मी काय फार मोठं काही केलं आहे की ज्याच्यामुळे फार सरकार कोसळणार का सरकार अडचणीत येणार. एक मामूली नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स आहे, अदखलपात्र गुन्हा आहे. ज्याची द अदखलपात्राचा असतं की ज्याची दखल नाही घेत तो अदखलपात्र. त्याला काय इंजुरी आहे का, तो काय फार सिरियस आहे का, त्याची फिर्याद आहे, त्याची फिर्याद पण नाही आहे. पण त्यांच्या समाधानाकरता विरोधकांच्या मुख्यमंत्र्यांनी करायला सांगितलं असेल. मला कसलाच पश्चाताप नाही आहे आणि मी कशाला घाबरत पण नाही. त्यांनी गुन्हा दाखल करू दे, मी जाईल. त्यांनी बोललं तर तिकडे जाऊन काय जबाब द्यायचा काय द्यायचा मी देईल.
तर कुठलाही पश्चाताप संजय गायकवाडांना झालेला नाहीये. सरकारच्या डिक्शनरीमध्ये गोरगरीब हा शब्द नसून संजय गायकवाडांवरील कारवाई थातुरमातुर असल्याचं नाना पटोले म्हणालेत.
हे जे सरकार आहे दीन दुबळ्याला मारणारं सरकार आहे, दीन दुबळ्यावर अत्याचार करणारं सरकार आहे. गोरगरीब हा यांच्या डिक्शनरीमधला शब्द राहिलेला नाही. आणि आता जे आज गुन्हा दाखल केला तो त्याच्यावर गुन्हा दाखल नाही केला, त्याच्यामध्ये तात्पुरतीचा थातुरमुतूर एक आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे हे दाखवण्यासाठी हा एक प्रयत्न हे सरकार करत आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.